छान पोणी घालणार आहे आमच्या आराध्याची. आराध्या थांब, पुढे बघ आदूकड. मी छान छान वेणी घालते आराध्याची. आज आमच्या आराध्याची केसांची छान छान पोणी घालायची. आराध्या बघा किती छान बसली. छान बसली ना? लय मोठं होईल. बारकी लब्बर पाहिजे होती. कशी दिसते आमच्या आराध्या? लालायची ना. वा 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 वा. आदूकड बघ, थांब. छान छान छान. थांब बाबू, हात नाही लावायच्या. आपल्या भैयाकडे बघ. कशी दिसते आमची आराध्या? छान छान दिसते ना? कशी दिसते? कशी दिसते सांग. छान छान दिसते सांग. छान छान. कुणी घातली तुझी पोनी? आजीने घातली का मम्माने घातली? मम्मा. छान छान. बघू कशी दिसते. बड्डे कुणाचा आहे? बड्डे बड्डे कुणाचा आहे? हा, छान. Bye bye. केलं.